हाय हॅलो नमस्कार मंडळी, माझ्या या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आत्ता वाजलेले आहेत सकाळचे साडेचार.
मायरो कुठे चालले पिलू? कुठे चालले आपण? बाप्पाच्या पाया पडायला ना, आहे का नाही? कुठे? इकडं.
माझ्यासोबत आहेत माझे फॅमिली मेंबर. ही आहे ही आहे बोरली ते चर्चगेट ट्रेन. आता आपण बसलेलो आहोत ट्रेनमध्ये.
कितने वाला है भैया?
आत्ता वाजलेले आहेत साडेपाच आणि आम्ही उतरणार आहोत लोअर परेल. परेल स्टेशनला उतरले की आपल्याला टॅक्सीने लालबागपर्यंत जायचे आहे. तर चलो गाईस, आता सकाळच्या वातावरणात जायला तर खूप छान वाटत होतं, पण आता तिथे गेले तर कळणार की किती लाईन आहे आणि किती वेळ आपल्याला थांबावं लागणार आहे. तर चला टॅक्सीने आम्ही जाणार आहोत लालबागच्या गेटपर्यंत.
मोरया, मंगलमूर्ती मोरया.
ही शान कोणाची? लालबागच्या राजाची. सकाळचे साडे सात वाजलेले आहेत आणि आम्ही उभारलेलो आहोत लाईनीमध्ये आणि पाहू शकता तुम्ही किती गर्दी आहे. साडेसातला पण इतकी गर्दी फुल होती. कंप्लीट आम्हाला अडीच तास झाले आम्ही लाईनीत उभारलेलो आहोत आणि आत्ता वाजलेले आहेत साडेनऊ आणि कम फायनली आमची लाईन आलेली आहे आणि आम्ही आज जातो आहोत आता लालबागच्या एंट्रन्समधून. इथून पाच मिनिटावर आपल्याला दर्शन होणार आहे. ज्यांना इथे यायला शक्य नसेल त्यांनी बाप्पाचे दर्शन करून घ्या. खूपच अंतरावरून आम्ही कॅमेरा सुरू केलेला आहोत आणि पाहू शकता तुम्ही एकदम सुंदर अशी आणि छान सो चकचकीत अशी सोन्याची मूर्ती तुम्हाला समोर दिसत आहे. ते आहेत आपले बाप्पा. ही आहे बाप्पाची शान आणि ही आहेत लालबागचे राजे. पायी हळूहळू चाला, मुखाने गजानना बोला.
आम्ही उभारलेलो आहोत मुखदर्शनासाठी आणि आपल्याला मुखदर्शन होणार आहे, चरण दर्शन होणार नाहीये. पण इतकं आहे की आपण लांबून किंवा तिथूनच का होईना आपण मन भरून बाप्पाला पाहू शकतो. आणि आता झालेलं आहे आमचं दर्शन आणि आम्ही बाहेर आलेलो आहोत. आणि हे बघा बाप्पा बाप्पा जसं आपण बाहेर येऊ तसं हे सगळं आपल्याला छान बाप्पाचं जो आहे दरबार तो पाहू शकताय. गर्दी खूप आहे गाईज. आणि सकाळचे आत्ता वाजलेले आहेत साडे दहा, कारण दहा वाजता आमचं दर्शन झालेलं आहे. करेक्ट साडेनऊला आम्ही तिथं लाईनी समोर बाप्पाच्या उभारलेलो होतो. साडेनऊ नऊला दर्शन झालेलं आहे. पर बाप्पाचा आशीर्वाद घेऊन आम्ही निघालेलो आहोत बाहेर आणि आता आलेलो आहे मुंबईच्या राजाच्या दर्शनाला. आणि मुंबईच्या राजाची मूर्ती पण इतकी सुंदर आणि छान होती की मनच भरत नव्हतं. आणि लाईन तिथं काय खूप वेळ लागलेला नाही, अर्धा तासात आमचं दर्शन झालं. दर्शन झालं जसेच आम्ही बाहेर आलो तसे थोडीशी मुंबई आपली रेग्युलरवाली शॉपिंग, मुंबईची शॉपिंग कशी असते तुम्हाला माहीतच असतं. ही आहेत गरब्यासाठी आता आलेले नवीन सिल्वर ज्वेलरी. आणि आम्ही थोडीशी खरेदी केली आणि आम्ही आता निघालेलो आहोत घरी. घरी यायला आम्हाला वाजलेले आहे दुपारचे एक. आणि मला संध्याकाळी बाप्पासाठी उकडीचे मोदक बनवायचे होते आणि मोदक बनवले, बाप्पाला प्रसाद दाखवला, आरती केली. आणि तुम्ही पाहू शकता माझ्या पण घरी बाप्पाची मूर्ती, लालबागच्या राजाचीच मूर्ती आलेली आहे यावर्षी, कारण गेली चार वर्ष गणपती बाप्पाच बसवत आहोत. पहिला होता पेशवाई आणि दुसरा दगडूशेठ आणि तिसरा सिद्धिविनायक आणि हाच आहे चौथा लालबागचा राजा. कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब.